अंबाजोगाईच्या अंतर्गत अभय योजना ही राबवली राबवली होती आम्ही आणि लास्ट वीकपासून आम्ही जाहिरात पण दिली होती आणि घंटागाडीवरनं आम्ही अनाऊन्समेंट पण केले होते की ज्यांचे पण अनाधिकृत नळ कनेक्शन आहे त्यांनी आपले पैसे भरून रेग्युलराईज करून घ्यावे, नाहीतर त्यांचं आम्ही नळ कनेक्शन काढून टाकणार होतो. आणि त्या अंतर्गत आज आम्ही लास्ट पूर्ण आठवड्यामध्ये वीस कनेक्शन आमचे रेग्युलराईज झाले आहेत आणि आज आम्ही मोरेवाडी जो एरिया आहे तिथे सुरू केलं काम आणि सकाळपासून पाच सहा आमचे रेग्युलराईज झाले आहेत आणि ज्यांनी पण नाही पैसे भरले त्यांचं आम्ही नळ कनेक्शन काढलं आहे आणि त्या अंतर्गत आमचे दीड लाखापर्यंतची वसुली आत्तापर्यंत झाली आहे. आणि अंबाजोगाई पूर्ण शहरामध्ये या अभय योजना पूर्ण आठवड आम्हा आमचा पूर्ण असा टार्गेट आहे की पूर्ण शहर आम्ही कव्हर करणार या अभय योजना अंतर्गत आणि सगळे नळ कनेक्शन रेग्युलराईज करणार आणि जे पैसे भरणार नाही त्यांचे नळ कनेक्शन कट करणार आहे. ते बॅनर्स आहेत ते सगळे आम्ही काढले गेले आहेत आणि आम्हाला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन वरून पण आहेत की आता सध्या आपल्याला काही नवीन परमिशन द्यायच्या नाही आहेत, तर आम्ही त्या अंतर्गत जे जे आहेत लावलेले ते ते काढायचे आम्ही सुरू केलेले आहेत आणि काढले पण आहेत. त्यामुळे आता फक्त या अभय योजनेच्या अंतर्गत आम्हाला सहकार्य एक्सपेक्टेड आहे. माझी नगर परिषदची टीम आणि आम्ही पूर्णपैकी हा अनधिकृत नळ कनेक्शनच्या मागे लागून करून घेणार आहेत आणि लोकांचं पण सहकार्य राहील अशी अपेक्षा आहे. अतिक्रमण काढायचं सुरुवात करणार आहे. पी डब्ल्यू डी आम्ही सगळे तहसील आम्ही सगळे मिळून सगळ्या जिथे जिथे अतिक्रमण आहे ते काढण्याचं मोहीम सुरू करणार आहे या आठवड्यामध्ये. तर उद्यापासून मोस्टली तो सुरू होणार आहे. आम्ही पूर्ण जाहिरात देऊन नोटीस पण दिल्या होत्या, त्यामुळे ज्या सगळ्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांनी काढून घ्यावे ही अपेक्षा आहे, नाहीतर आम्ही तर आमच्या हिशोबाने काढणारच आणि कारवाई पण करणार.